काम आवरले, धुणं, भांडे, जेवण, रांगोळी, देवपूजा सर्व आटपलं. यशोदीचा जीव म्हणजे असा आहे की भली मी भली आणि माझं काम भलं. खेड्यातली असली तरी रिकामा वखत भेटला की ते पेपर वाचीन, नाही तर रेडिओ पाहीन, नाही तर पेपर वाचीन, नाही तर तिच्या लेकरांच्या मराठी पुस्तकातले धडे वाची काढीन. रोजचे कामं आटपल्यावर ते वट्यावर भाजी निवडत बसली. तेवढ्यात पुरं गाव डवरीसन ठकी आली. तिने यशोदीच्या दारी फूल टेकवलं. दारच्या माठातलं थंडगार पाणी पिलं. ठकीचं स्वतःच्या घराकडे ध्यान नाही, पण लोकांच्या घरात काय चालू आहे याच्यात तिले भलताच रस. तिले पुऱ्या गावाची खबरबात असते. ठकीनं तिच्या सवयीप्रमाणे तिचं पुराण यशोदेपाशी चालू केलं. म्हणते कशी, व यशोदे, तुले माहीत पडलं का? मागल्या तिसऱ्या गल्लीतली उजी तिच्या आज ते खालच्या वाड्यातली तिच्या सासूचं काहीच करत नाही ती, निस्त्या भानगडी चालता रोज. आणि ते खालच्या वाड्यातली धांडी ते तर भयानीच आहे, निव्वळ काहीच ज्ञान नाही तिले. आणि ते वरतडल्या वाड्यातल्या पुढल्या गल्लीतली हेमीची लेक आवडी मोठी झाली तरी अशीच आहे व माय, तिले अशीच आहे व माय हुडदंगा. असं जरूसबी वळण लायेल नी माय तिच्या मायनं तिले. आणि तुले सांगते बहीण, हे माई देराणी बी निस्ती निस्ती निव्वळ पटक आणि आळशी टप्पर. व माय, पाहिले तर तिले कामाचा आटप नी, घरात पसारा पडलेला राहतो आणि खुशाल जपी राहते. चुगल्या केल्याशिवाय ठकीचं मन भरत नाही आणि यशोदीले तसं पटत नाही. यशोदी कशी म्हणते, व ठकूबहीण, जाऊ दे, काय करती याचं त्याचं धुणं धुईसन. आपू म्हणता ते अशी ते तशी, आणि आपू कसं काय ते आई कोण पाहिन? आपण कोणाच्या मागे कितल्या बी कन्या काढल्या तर त्याईले काय फरक पडतो? त्या काय बदलणार नाही, पण त्यांच्यात आपलाच वखत वाया जातो. आपल्याले आपलंच धुणं धुता धुता आलं पाहिजे. पहिले आपल्यामध्ये गुणागुणाचे काय खडे आहे ते तर निवडी घेऊ. दुसऱ्याच्या चुगल्या करीसन कशाले बापाचा वाटा उचल? घेणं ना देणं, तिसरीच्या उसरे आपू कशाले उखडत बसा? तशी ठकूबहीण खिशानी होऊन कशी म्हणते, हं, चाल व यशोदे बहीण, माय गैरे कामं पडले, येते मी.